नमस्कार, आज आपण हरभऱ्याच्या पानांची भाजी बनवून घेणार आहोत. खायला अतिशय चवदार ही भाजी लागते. कमीत कमी साहित्यामध्ये चवदार अशी भाजी काहीच मिनिटांमध्ये बनवून तयार होते. फक्त सीझनमध्येच ही भाजी मिळते, त्यामुळे ही भाजी आपल्या आहारात असलीच पाहिजे. तर आता इथे मी हरभऱ्याची भाजी आहे तर ही भाजी झटकून घेणार आहे. म्हणजे ही जी भाजी आहे ना, ज्यावेळी शेतामध्ये उगवून येते तर त्या भाजीवरती भरपूर असे किडे किंवा मग आळ्या वगैरे असण्याची शक्यता असते. म्हणून या भाजीला कॉटनच्या पांढऱ्या शुभ्र कपड्यावरती अशा पद्धतीने झटकून घ्यायचं, म्हणजे किडे किंवा आळ्या ज्या काही असतील त्या खाली पडतील आणि अलगद वरची वरची भाजी आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. आता ही जी हरभऱ्याची भाजी शेतातली असते ना, तर तिला छान अशी आंबट चव असते, त्यामुळे ही भाजी शक्यतो धुवायची नसते. पण ही भाजी मी आता मार्केटमधून आणलेली आहे आणि मार्केटमध्ये तुम्हाला माहितीच असेल उघड्यावरती या भाज्या बसलेल्या असतात, त्यामुळे ही भाजी मी धुवून घेणार आहे. ही सर्व झटकून झालेली भाजी मी बाउलमध्ये एका पाणी घेतलं बाउलमध्ये आणि त्यामध्ये ही भाजी अशा पद्धतीने धुवून घेते. तर या भाजीला जास्त धुणार नाहीये मी, फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी अशा पद्धतीने ही भाजी खालीवर करून घेणार आहे पाण्यामध्ये आणि लगेचच चाळणीमध्ये काढून घेणार आहे. ही भाजी आपण झटकत असताना निवडून देखील घ्यायची, काही निब्बर पानं किंवा देठं असतील तर ती काढून घ्यायची. आणि आता ही भाजी मी चाळणीमध्ये निथळत ठेवते. या भाजीला छान अशी आंबटसर चव असते. तर आता ही निथळत ठेवल्यानंतर या भाजीला मी बारीक अशी चिरून घेणार आहे. काही भाज्या आपण जितक्या साध्या पद्धतीने बनवू तितक्याच त्या चवदार लागतात. तशीच ही एक हरभऱ्याची भाजी आहे. या भाजीला बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. तर आता एका पॅनमध्ये मी जवळपास 1.5 ते 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की यामध्ये 4 ते 5 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. थोडासा ठेचलेला किंवा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसणाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं, म्हणजे मस्त खमंग अशी भाजी खायला लागते. तर आता हा जो लसूण घातलेला आहे थोडासा हलकासा रंग बदलला की लगेचच आपण यामध्ये धुवून घेतलेली आणि बारीक चिरून घेतलेली भाजी यामध्ये घालून घेणार आहोत. तर आज या भाजीमध्ये आपण कोणत्याही प्रकारची डाळ वगैरे घालणार नाही आहोत. या भाजीमध्ये फक्त जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घालायचं, म्हणजे ही भाजी खाताना जाडसर शेंगदाण्याचं कूट जेव्हा दाताखाली येतं त्यावेळेस खूप छान अशी चवदार भाजी आपल्याला लागते. आता ही भाजी घालून घेतल्यानंतर 1 ते 2 मिनिटांसाठी मी या भाजीला परतून घेते आणि मगच आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. कारण की कसं आहे, पालेभाज्या ज्यावेळेस आपण कढईमध्ये घालतो त्यावेळेस त्याचं प्रमाण भरपूर असं दिसतं आणि त्यामुळे मीठ जास्त होण्याची शक्यता असते. 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेतलं की भाजी थोडीशी कमी झाल्यासारखी वाटते आणि मग आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालू शकतो. आता जाडसर असं भरडसर शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे जवळपास 4 ते 5 चमचे आणि इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. पुन्हा एकदा ही भाजी आपल्याला व्यवस्थित खालीवर करून मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे शेंगदाण्याचं आणि मीठ हे व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स होऊन जाईल.
आता ही भाजी शिजण्यासाठी देखील जास्त काही वेळ लागत नाही. 1 ते 2 वाफांमध्ये मंद आचेवरती ही भाजी मस्तपैकी शिजून तयार होते. झाकण ठेवलेले आहे, गॅस इथे मी मंद करून घेतलेला आहे आणि एक वाफ काढल्यानंतर आपल्याला ही भाजी पुन्हा एकदा खालीवर म्हणजेच परतून घ्यायची आहे अशा पद्धतीने. परतून झाल्यानंतर पुन्हा एकदा या भाजीवरती मी झाकण ठेवून देणार आहे आणि मिनिटभर अशीच भाजी झाकून ठेवणार आहे. गरमागरम हरभऱ्याची भाजी काहीच मिनिटांमध्ये बनून तयार होते. ही भाजी भाकरीसोबत अतिशय चविष्ट लागते. तर या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.